दारूचे सेवन करून भरधाव वेगात ट्रक चालविणाऱ्या चालकाने हॉटेल व तीन दुचाकीला धडक दिली. ही घटना आज बुधवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास घुग्घुस गडचांदूर मार्गावरील पिपरी फाट्याजवळ घडली. स्नेहा गुजरकर, रितीश जुनखरे असे जखमीचे नाव आहे. या घटनेत हॉटेलचे व तीन दुचाकीचे मोठे नुकसान झाले. अपघात होताच नागरिकांनी मोठी गर्दी केली, त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती मिळताच घुग्घुस पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दाखल झाले. पोलिसांनी वाहन चालक देवानंद मडावी याला ताब्यात घेतले आहे.
मी सचिन मधुकर मोटघरे. मी बसस्टॉपवर पाहुणे सोडण्यासाठी आलो होतो. तर आणून सोडलो, गाडी साईडला लावली, पाणी पितो म्हणलं, तर तितक्या ट्रक स्पीडनं येऊन डायरेक्ट आमच्या गाडीला, मी करून गेलो गाडीला येऊन डायरेक्ट गाडीवरून घेऊन समोर दोन पांटेला दिले, जोरदार धडक दिली. दोन पोरं तिथं होते, त्याला जखमी झाले आणि त्याला दवाखान्यात नेऊन पोरांनी ॲटोने नेऊन दवाखान्यात ॲडमिट केले. माझी गाडी नवीन होती, 6-7 महिने झाली होती, तरी माझी पूर्ण गाडी मला भेटावी, नवीन गाडी, एवढीच माझी अपेक्षा आहे.
ते भरधाव ट्रकनी आमच्या उभं असलेल्या तीन गाड्या आणि हॉटेलवाली एक बाई आणि माझा पुतण्या माझ्यासोबत आलेला, त्याला उडवून दिलं आणि दोघं जण जखमी आहे आणि आमच्या तीन गाड्या प्रेस झाल्या. माझी गाडी नवीन आहे, 3-4 महिने नवीन झाले घेतलेले, 1 लाख रुपयाचं नुकसान आहे माझं.